नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad भरतीबाबत न्यूजपेपरमध्ये अपडेट आलेला आहे. rahilelya pariksha केव्हा होणार, विद्यार्थ्यांच्या काय मागण्या आहेत, DETAIL UPDATE आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad भरती 2023 राहिलेल्या परीक्षांबाबत न्यूजपेपरमध्ये अपडेट आलेला आहे. आरोग्यसेवक व ग्रामसेवक परीक्षांचे वेळापत्रक महिनाभर अगोदर जाहीर करा. zilha parishad भरतीच्या आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक पदांच्या परीक्षा अनेक महिन्यांपासून प्रलंबित आहेत. जून महिन्यात पेपर होणार असा अफवा सगळ्याकडे पसरलेला आहे, परंतु ग्रामविकास विभागाने परीक्षांच्या तारखेबाबत स्पष्टीकरण प्रसिद्ध करावे. परीक्षा या लवकरात लवकर घेण्यात याव्यात, परंतु उमेदवारांना अभ्यासासाठी पुरेसा वेळ मिळेल या दृष्टीने किमान 30 दिवस आधी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करावे, अशी मागणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीच्या वतीने शासनाकडे करण्यात आलेली आहे. परीक्षेचे वेळापत्रक 30 दिवस आधी म्हणजे एक महिना अगोदर जाहीर करावे अशी मागणी केलेली आहे. ग्रामसेवक आरोग्य सेवकांच्या परीक्षांना जून नंतरचाच मुहूर्त मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल 4 जून रोजी हाती येतील. त्यानंतर संबंधित पदांच्या भरती प्रक्रियेला वेग येईल. मागील काही महिन्यापासून भरती प्रक्रिया सुरू आहे. अर्ज भरून 4 महिने लोटले आहेत, परंतु परीक्षेची तारीख निश्चित करण्यात आलेली नाही. त्यामुळे परीक्षा केव्हा घेतली जाणार या विचाराने ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांचा जीव टांगणीला लागला आहे. ग्रामसेवक आरोग्यसेवक पदांच्या हजारो रिक्त जागांसाठी लाखो उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. 4 महिन्यांपासून परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आली नाही, त्यामुळे लाखो विद्यार्थी परीक्षेची वाट पाहत आहेत. ही परीक्षा लवकरात लवकर घेण्यात यावी, परंतु उमेदवारांना कमीत कमी 1 महिना अभ्यासासाठी वेळ मिळेल अशा पद्धतीचा परीक्षेचा कार्यक्रम जाहीर करावा, अशी मागणी स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने शासनाकडे केली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं की आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकाच्या परीक्षा या 10 जून ते 22 जूनमध्ये होण्याची शक्यता आहे. zilha parishad भरतीबाबत नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.